आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. लाखोंच्या बक्षिसात रंगली बैलांची शर्यत, ट्रिपल महाराष्ट्र केसरी पैलवान विजय चौधरी यांची उपस्थिती. चाळीसगावमध्ये गेल्या काही वर्षात चाळीसगाव परिसरात हौशी बैल पाळणाऱ्या लोकांची संख्या वाढली असून अनेक बैल शर्यतीमध्ये भाग घेणारे या तालुक्यात आहेत. हीच गोष्ट लक्षात घेऊन सध्या पुण्यात वास्तव्यास असलेले चाळीसगावचे भूमिपुत्र पैलवान राहुल जाधव यांच्या मित्रमंडळांमार्फत महाशिवरात्री निमित्तानं चाळीसगाव येथील खडकी बायपास जवळ बाल हनुमान केसरी भव्य बैलांच्या शर्यतीचं आयोजन करण्यात आले. या शर्यतीमध्ये संभाजीनगर, बुलढाणा, नाशिक, निफाड, धुळे, सातारा, पुणे व चाळीसगाव, जळगाव या भागातून मोठ्या संख्येवर शर्यतप्रेमींनी सहभाग नोंदवला. सकाळी 10 वाजता सुरू झालेल्या या शर्यतीत क्षणोक्षणी अंगावर काटा उभा करणारे प्रसंग, थरार पाहायला मिळाले. नावाजलेले गडी मालक, नावाजलेले बैल या शर्यतीमध्ये सहभागी झाले होते. चाळीसगाव तालुक्यात प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात लाखो रुपयांच्या बक्षिसांची शर्यत आयोजित केली गेल्यामुळं याला नागरिकांचा देखील प्रचंड प्रतिसाद मिळाला. शर्यतीसाठी खास पुणे येथून ट्रिपल महाराष्ट्र केसरी पैलवान DYSP Vijay Chaudhari उपस्थित होते. तर चाळीसगाव तालुक्याचे आमदार मंगेश चव्हाण यांच्या पत्नी प्रतिभा चव्हाण, पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, सह्याद्री प्रतिष्ठानचे दिलीप घोरपडे तसेच खडकी तांबोळा परिसरातील ग्रामपंचायत सरपंच, सदस्य उपस्थित होते. राहुल जाधव मित्र परिवारानं स्पर्धेचं अत्यंत उत्तम नियोजन केल्यामुळं स्पर्धा सुरळीत पार पडली. या ठिकाणी अँब्युलन्स, पोलीस प्रशासन बंदोबस्त, बाउन्सर तसेच बॅरिकेडची व्यवस्था तसेच स्पर्धेत सहभागी होणाऱ्या व पाहणाऱ्यांना जळगावच्या उन्हाचा तडाखा बसू नये म्हणून मंडपाची व्यवस्था चोख केल्यामुळं सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांनी मनापासून समाधान व्यक्त केले. 1 लाख रुपयांपासून तर 21,000 रुपयांपर्यंतचं बक्षीस या स्पर्धेत ठेवण्यात आले होते. क्षणाक्षणाला थरार निर्माण करत उत्कंठा वाढवणाऱ्या या स्पर्धेत ड्रामून तालुका चाळीसगाव येथील बैलजोडीनं प्रथम क्रमांक पटकावून मानाचं बक्षीस मिळवलंय. या स्पर्धेसाठी छोटू पैलवान, दीपक भाऊ गायकवाड, भुराभाऊ शिंदे, रुद्राक्ष आगोणे, ईश्वर आगोणे, दिनेश घोरपडे, दिनेश गायकवाड, सोनू आगोणे, शुभम पाटील, सचिन पाटील पाटणा, विशाल केदारे, गोपाल पाटील, योगेश काकडे, शिवशेलार, अजय घोरपडे, विकी कोल्हे, भूषण पाटील, सागर तांबे, बालाजी कोळी, मुन्ना शेलार, मामू, प्रवीण गुंजाळ, अप्पा साबळे देवळी यांनी अथक परिश्रम घेऊन स्पर्धा यशस्वी पार पाडली. आलेल्या सर्व प्रमुख मान्यवरांचे राहुल जाधव मित्रपरिवारातर्फे फेटे बांधून, शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला व राहुल जाधव यांनी आभार मानलेत. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.